मित्र हो, नमस्कार. मी Dilip Thorat आणि आपण पाहतात माझे Haushi Kalavant हे यूट्यूब चॅनल. मागच्या गुरुवारी आपण Eat healthy part 1 हा बघितलं. त्यावेळेला व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून त्याचे दोन भाग केले आणि आज आपण पाहत आहे तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकारमधील आपलं चौथं पुष्प आणि त्याचं नाव आहे Eat healthy part 2. पण मित्र हो, हेल्दी खाता खाता एक काम करा, आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक आणि शेअर मात्र करायला विसरू नका. चला तर आता पुढची नोट घेऊन आपण सुरुवात करूया Eat healthy या एपिसोडला. आता वेळ आली की आपल्या जेवणाची, लंच असेल, डिनर असेल, समथिंग जेवणाची. पुन्हा मी सांगतो, काय आता ऑफिसला डबा दिला नाही बायकोने, मग बर्गरचा ऑर्डर द्यायची किंवा पिझ्झाची ऑर्डर द्यायची, हे नाही का, बरोबर आहे ना? त्याशिवाय आपलं पोट तर भरत नाही. नका, उपवास करा पण घरचं खा. घरच्या खाण्याला जी गंमत आहे त्या तुमच्या बर्गर पिझ्झाला नाही. त्यामुळे घरचं खा, बाहेरचं खाऊ नका. आणि हो, जेवण करताना नेहमी सूर्योदय आणि सूर्यास्त याच्यामध्ये करा. त्याला कारण आहे. हो, आयुर्वेदानुसार सूर्याचा आपला पाचन शक्तीवर काय, सूर्याचाही आपल्या पाचन शक्तीवर परिणाम होतो, चांगला परिणाम होतो. त्यामुळं सूर्योदय आणि सूर्यास्त यामध्येच जेवण उरकून घ्या, ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी. अशी बरीच लोक आहेत, सकाळी 11च्या आत जेवतात, 7-8 वाजता जेवतात आणि संध्याकाळी 7 वाजता जेवतात, पुन्हा जेवत नाही. हे आयुर्वेदानुसार हे बरोबर आहे. तुमच्या पाचनशक्तीवर परिणाम होतो, त्यामुळे हा एक नियम पाळता आला तुम्हाला तर तो नियम मात्र नक्की पाळा. पुन्हा सांगतो, पाणी कसं प्यायचं? Sip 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 sip.
सो फ्रीजमधून बॉटल काढली आणि डायरेक्ट तोंडाला लावली, गडगड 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 गडगड. नका. पाणी उभं राहून पण पिऊ नका, बसून प्या, सिप सिप प्या, हळूहळू प्या, काही काही नाही आहे. त्याच्यामुळं तुमचं जे काही पोटातलं पोट वाढतं वा पचनशक्ती जी आहे ती अतिशय चांगलं काम करते. सिप सिप पाणी प्या. असं म्हणतात की पाणी हळूहळू पिल्याने हार्ट अटॅकचं प्रमाण कमी होतं असं म्हणतात. आणि जेवताना तर पाणी कधीच पिऊ नका. विष पिताय तुम्ही. जे काही सात्विक अन्न आपण पोटामध्ये घेत असतो त्या सात्विक अन्नाबरोबर आपण पाणी पितो ना, त्यावेळेला ते विष घेत असतो. घेऊ नका, संपू द्या तुमचं जेवण, संपू द्या, 5-10 मिनिटे जाऊ द्या आणि मग पाणी, ते अधिक योग्य आहे. बरीच लोक करतात हा नियम फॉलो, पण ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी करायला हरकत नाही. असं एक आहे, 40 वर्षापूर्वीचा जो भारतातला मृत्यूदर तो आज 40 वर्षानंतर फार कमी झालेला आहे. का कमी झालेला आहे? तर तेवढी टेक्नॉलॉजी वाढलेली आहे, तेवढी मेडिसिन्स वाढलेली आहे, तेवढे डॉक्टर्स वाढलेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे मेडिसिन्स वाढलेले आहेत. पूर्वी एखाद्या रोगावर औषधच नसायचं किंवा तो रोग झाला हे कळतच नसायचं. आता सगळं वाढलेलं आहे. त्यामुळे मृत्यूदर जरी आपला कमी झाला असला तरी सरासरी आयुष्यमान जे आहे ते आपल्या या शैलीमुळं, जीवनशैलीमुळं, खानपानामुळं ते तुमचं सरासरी आयुष्यमान फार कमी झालेलं आहे. आलं का लक्षात? मृत्यू दर जरी कमी झाला असला तरी सरासरी आयुष्यमान तुमचं कमी झालेलं आहे. त्यामुळं हेल्दी खा, छान खा, मस्त खा आणि एन्जॉय करा. अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेवताना अतिशय माइंडफुली जेवा. आता तुम्ही म्हणाल हे काय माइंडफुली भानगड आहे? माइंडफुली जेवायचं म्हणजे काय? जेवताना बिलकुलही टीव्ही पाहू नका, जेवताना बिलकुलही मोबाईल पाहू नका, जेवताना बिलकुलही काम करू नका.
तुम्ही ते जे काही जेवणाचं ताट येतं आपल्यासमोर, त्या ताटावर प्रेम करा, अतोनात प्रेम करा आणि प्रेमानं फक्त जेवण चावून चावून खा. 100% आपल्या भाषेत सांगतो, ते जेवण आपल्या अंगी लागतं. किंवा आपण काय खातोय हे आपल्या माइंडमध्ये जातं आणि त्याचा एक चांगला उपयोग होतो. नंतर आपण जेवतोयच आहे, तिकडे टीव्ही पाहतोय आणि नेमकं संपलंय किती, पोट आपल्याला किती जातंय, पोटात जातंय की नाही हेही कळत नाही, कारण आपलं कॉन्सन्ट्रेशन कुठे असतं? त्या टीव्हीवर असतं. बंद करा तो टीव्ही आणि मग जेवा. हो, खूप वेळ आहे तुम्हाला टीव्ही वगैरे बघायला. नंतर जेवा की, नंतर टीव्ही पहा की. तुमच्या एक गोष्ट लक्षात आली का? अलीकडे भारतामध्ये प्रचंड प्रमाणात ह्या औषध कंपन्या फोफावलेल्या आहेत. गल्लोगल्ली डॉक्टर फोफावलेले आहेत. कशामुळं? आपल्या मूर्खपणामुळे. मी आत्ता मागे 6 महिने न्यूझीलंडला होतो. दवाखाना नावाचा प्रकार तिथे नाही. फार क्वचित माणूस आजारीही पडत नाही तिथे. काही थोडंसं झालं तर पॅरासिटेमॉल गोळ्या वगैरे घ्यायच्या. पण हे जे काही आपल्या भारतामध्ये जे आजार आहेत ते तिथे नाही आहेत. इथे भारतामध्ये काय होतंय की आपण आपली जीवनशैली तर खराबच आहे. मग आपण डॉक्टरकडे जातो आणि डॉक्टर एकदम काय करतो, गरज असो अगर नसो, पेनिसिलिनवर नेऊन ठेवतो, पेंजी. आता पेंजीवर त्याला ठेवलं नेऊन त्या पेशंटला, तर नंतर त्याला जर काही झालं तर ते जे काही तो औषधं देईल, रेजिस्टन्स त्या औषधांचा, तो नाही काम करणार ती औषधं. गरज नसेल तर नका ना देऊ त्याला. पण आपल्याकडे मेंटॅलिटी झालेली आहे, 2 दिवसात बरं वाटते. अरे पण त्याने तुला काय दिलं? त्याने तुला मारले, जिवंतपणी मारले. हे अलीकडे मेडिसिन भाग असेल किंवा इतर काही भाग असेल, मला कुणावर ब्लेम करायचा नाहीये, पण हे जे सगळं काही आहे ना सिस्टम, मी सिस्टम बोलतो, त्या सिस्टम म्हणजे सायलंट किलर झालेली आहे. मित्र हो, त्या सिस्टमपर्यंत आपल्याला कसं जाता येणार नाही याचा विचार करा आणि हेल्दी फूड खा.
भयानक प्रकार, भयानक गोळ्या, भयानक औषधं, भयानक डॉक्टर, काय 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 वाढलेलं आहे. आणि ह्याचा प्रत्यय तुमच्या प्रत्येकाला आहे, याचा अनुभव तुमच्या प्रत्येकाला येतोय, तरी तुम्ही तिथेच जाता. अरे तो डॉक्टर एक इंजेक्शन देईल, हे देईल, ते देईल, पेनकिलर देईल, स्टिरॉइड देईल आणि तुम्हाला काय करील, 2 दिवसासाठी, 3 दिवसासाठी, 10 दिवसासाठी, 15 दिवसासाठी तो बरा करील. पण तुम्ही जर सुधारले नाही, आपलं खाद्य जर सुधारलं नाही, आपली जीवनशैली जर सुधारली नाही, आपण जर व्यायाम केले नाही, तर येरे माझ्या मागल्या परत आपली परिस्थिती तिथेच जाणार आहे आणि आपण परत त्या डॉक्टरकडे जाणार आहोत. मग डॉक्टर काय करतोय, हां या मेडिसिनने नाही गुण आला, मग त्याच्यावरचं मेडिसिन द्या. असं 4-5 वेळा झालं की तुमची परिस्थिती फार कठीण होते. तरी बरं आहे की अलीकडे खूप लोक आयुर्वेदाकडे फिरायला लागले आणि ही फार चांगली गोष्ट आहे. मित्र हो, तुम्हीच तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहात. हे देहरूपी शिल्प तुम्ही कसं घडवायचं हे तुमच्या हातात आहे. ते विचाराविचारानं छानपैकी शिल्प तयार करा. उगाचच काहीतरी खाऊन काहीतरी करून ते शिल्पाचा आकार उकार आकार उकार हे काही वाढवू नका आणि हेल्दी खा. आता इथेच थांबतो. पुढचा एपिसोड आपला, पुढची जी टिप्स आहे ती पुढच्या गुरुवारी आपण नक्की ऐकू. तोपर्यंत नमस्कार.